ज्या ठिकाणी शिवसेना वर्सेस शिवसेना आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रात ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी निष्ठावान वर्सेस निष्ठावान असं चित्र रंगवलं जाते. जयश्रीताई शेळकेंनी प्रतिक्रिया दिली आहे गद्दारांना गाडायचं आहे, काय सांगणार त्यांना?
आता गद्दार कोण आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि जयश्रीताई आता कसं आहे, महाराष्ट्रामध्ये सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत. आमची जयश्रीताई बी आमची लहान लाडकी बहीणच आम्ही मानतो. तिच्यामुळे तिला जर मोठ्या भावाला गाडायचं असेल तर तिचा अधिकार आहे. म्हणून आम्ही भाऊ म्हणून तिला काही अशी भाषा आम्ही वापरणार नाही. मी संस्कृत माणूस आहे. त्याच्यामुळे कोण कोणाला गाडणार आहे आणि कोण कोणाला पाडणार आहे हे उमेदवार नाही ठरवत, ही जनता ठरवत असते. त्यांना दिसतंय कोण गद्दार आहे, कोण कोण किती घेत किती देतं हे त्यांना सगळं माहीत. त्याच्यामुळे माझ्या लाडक्या बहिणीला शुभेच्छा आहेत. त्यांनी निवडणूक चांगली लढावी आणि सर्व भाषेचा वापर करावा.